थोरगव्हाण येथे देशमुख विद्यालयात जागतिक महिला दिन उत्साहात संपन्न. दी एज्युकेशन सोसायटी थोरगव्हाण संचालित डी एस देशमुख हायस्कूल येथे जागतिक महिला दिन क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ यांचे प्रतिमा पूजन व महिला शिक्षिका सौ एन डी पाटील यांचा सन्मान करून उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी राजमाता जिजाऊ आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचे पूजन प्रभारी मुख्याध्यापक डी के पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. तसेच सौ एन डी पाटील मॅडम यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. प्रभारी मुख्याध्यापक डी के पाटील सर यांनी विद्यार्थ्यांना जागतिक महिला दिनाचे महत्त्व पटवून देत त्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमास टीपी घुले यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, थोरगव्हाण.
सामोरे जाते. म्हणून महिलेमध्ये प्रचंड ताकद आहे, शक्ती आहे आणि म्हणून जागतिक स्तरावरती महिलांचा सन्मान करतो आपण. आणि सगळ्याच क्षेत्रामध्ये महिलांनी आज बाजी मारलेली आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की त्या शिकल्या, त्यांना चूल आणि मूल याच्या पलीकडे त्यांना क्षितिज मिळाली आणि ती क्षितिज त्यांनी अगदी आपल्या ताब्यात घेतलेली आहे किंवा त्या क्षितिजांच्या पलीकडे त्या जात आहेत आणि म्हणून जागतिक महिला दिन हा साजरा केला जातोय. आज शनिवार आहे, पण सोमवारपासून नियमित आपली शाळा सकाळची राहील, हे लक्षात ठेवायचं तुम्ही. बाकीचे जे विद्यार्थी घरी आहेत त्यांना देखील सांगा, आपण ग्रुपवर टाकणारच आहोत नोटीस, सूचना. सर्व वर्ग शिक्षक बंधू भगिनींनी ती आपल्या वर्गावर टाकायची आहे की जेणेकरून सगळ्या विद्यार्थ्यांना ती माहिती पडेल. ठीक आहे, धन्यवाद.